पप्पा, आम्ही चल फोटो काढले की.
फोटो काढू कशाला?
फोन.
आ?
फोनाला.
फोनाला <laughs> फोटो काढ म्हणते ती. हो लगा लगा, कपडे कोणी घेतली र?
मम्मी.
मम्मीने घेतली काय? आईला काय लाल भडक आकाला कपडे ती, आणटूला कसली कसली आहे ती.
कुठे नाही.
गुडीला ना घातली, घेतली नवीन घातली ती.
हा, गुलाब घातले.
आ?
दीदीने कपडे बदलले.
देवा, दीदीला आमच्या जुनीच कपडे दिला का?
घातलं तर काढून ठेवलं.
हा?
काढून ठेवले.
का बरं, का बरं, का बरं काढून ठेवले? खराब खराब होती म्हणून. मोनीला बी नाही दिला का? तर बघा, नवीन चेस कपडे आहेत का सगळ्यांची.
बापूला पण आहे.
बापराव कुठे गेला बापराव? होय, महागाय रे. पुण्याला जाऊन आला म्हणायचं तुम्ही. करमलं का पुण्यात?
मी बापूला बोलले.
आणते बी, आणचा आणचा आणचा.
दोन ड्रेस आहेत.
हा?
नाही, एकच घेतलाय तिला.
एकच बापूच आहे बे. बरं बरं, आणचा बापूला. बरोबर, बरं बरं. मग काय चाललंय?
काय नाही.
निवांत. सुट्टी कशी गेली?
शाळा सुट्टीची.
किती दिवस?
मला माहित नाही.
तू शाळेत जात नाही का? मोना किती दिवस आहे ती? अरे बाप बाप इकडून कुठं आला? आलं तर कडून काय गेली की. अरे आज नवीन चेस आमच्या अंकुरच तेवढी खराब कपडे घातले जुने.
नाही, मी काढून ठेवली ती.
हा?
काढून ठेवली.
होय का? खराब शाळेला जाताना घालायची. आग हो घेत बापू आलाय, तू पळा आली तिकडं. काय आग बापू येत आहे. आ दरवाजा बघ लपला होता वे. लय बापू आगाव आहे. ये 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 बापू, तुला फसवतोय बघ. ये ये की.
माझी नाही, ती खराब झाली. मान मला लागली नाही ते.
जायचं का नाग नाग मामा तिकडे जायचं का?
मासं खायला, मासं खायला.
हं? होय. नाग मामा तिकडे जायचं का?
हा, मासं खायला.
मासं खायला? मटण म्हणते की.
नाही, मासं.
होय.
मासं.
दे दे, काय खायचं? मासं.
नाही, कोंबडं खाऊ.
कोंबडा इकडे पुढे ये, पुढे येतो इकडं, इकडे इकडे.
कोंबडी खाऊ.
इकडे इकडे. काय खायचं?
कोंबडा.
कोंबडा. आणि अंकिता हे दिदीनं आका म्हणते मासं खायचं.
पप्पा, कुणाचं जास्त येईल ना तीच खायचं.
बरोबर. आता पाच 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 जण तुम्ही इकडे व्हा, कोणाला जास्त मतं पडते ते बघायचं. हा हा. वळीनं बरोबर. अंकिता, तुला काय खायचं?
मासं.
आका तुला?
बापू तुला?
मटन.
मटन. मोना तुला?
मटन.
अनु तुला?
मासा.
आणून पार्टी बदलली त्याच्या आईला लागा. ए, आणून पार्टी बदलली. आणू लागा मगाशी मटन म्हणली ना, आता अचानक म्हणती बहिणीची बाजू घेतली लागा ही. काय पोरगी आहे बरं, बहिणीची बाजू घेते, एवढी एवढी बहीण आहे बरं. हा होय का, तुझ्या बहिणीने मास म्हणलं म्हणून तू लगेच मास म्हणलीस बे? काय अग, काय आगाव आहे बरं. डबल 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 एकदा विचारतो, डबल उभा राहा. नाही नाही, हा डबल डबल जावा, वळी उभा राहा, जावा वळी उभा राहा, वळी उभा राहा, वळी उभा राहा. सांगाय नाही कोणाला, जय जय त्याच्या मनाने. कोण सांगते? आकाला सांगते दीदी वे, दीदी चिटिंग करते या. खरंच काय खा वाटतं ते सांगायचं. थांबा, मग विचारल्यावर सांगायचं. आका आहे दिदा तुला काय खायचं? अनुराधा काय खायचं? आणि बापराव?
तिघांचं.
आणि आणतो तुला? मला तुला?
मटन.
ज्याचं ज्याचं कमी आहे त्याला त्याचं आणायचं. ए चिडक तुम्ही, ए चिडक तुम्ही, ए ए ए चिडक चिडक, ए चिडक तुम्ही, ए चिडक तुम्ही, ए भांडण करू नका. नाही नाही चिडलो.
नाही मित्रांनो, जास्त असतं त्यांचं मत असतं ना खरं.
कसे?
बघा, बघा आता खरं तुम्ही कमेंट मध्ये सांगा बाप्पाचं चुकलंय. आमचं बरोबर
बर बर, शेवटचं एकदा एकदा निर्णय घेऊ. मोना तुला काय खायचं?
मटन.
बापराव तुला काय?
मास.
आणू तुला काय?
मास.
आका तुला काय?
मास.
आणि अंकिता तुला?
मास. चला.
तुमच्या आईचा मुंडा तुमच्याकडून हो. असू दे, मोनान मी आपलं मटण खातो, तुम्ही खावा मास. बरं जाऊन ना मामा तिकडाचा.
मासा. तुमच्या दोघांचंच लय गमत आहे रे. पुढच्या व्हिडिओत भेटूया सगळ्यांना. Bye bye.